ते झालं का? चल.
अरे कुठे चल, कुठे निघालास तू?
अरे ती तिच्या बहिणी डोळे जेवण नाही का, तिकडे चाललोय.
अरे पण रात्रीपासून तुझ्या बापाला बरं नाही, रात्री दवाखान्यात नेलं नाही, आता तरी चल.
लय चमकत यार. हम्म? मला दवाखान्यात नाही अगोदर मग जा ना तुम्हाला कुठं जायचं तिकडं.
हम्म.
लय रे दुखती.
झोप
बरं चालतंय,
चला
आराम.
चला मग.
कुठं चला?
बरं ऐक एक मिनिट, मी ह्यांना दवाखान्यातून घेऊन येतो, मग आपण तिकडे जाऊ कार्यक्रमाला जायचं.
अहो इडे बिडे का हो? पण किती टाइम झाला आपल्याला आणि तुम्ही म्हणता दवाखान्यात. एक काम करा, याला ना घरात जे गोळ्या औषध पडले ना ते द्या.
अगं सुनबाई रात्री बी गोळ्याच दिले होते का? अगं लय दुखतंय त्यांचं, आता तरी घेऊन जाऊ दे की.
अहो संध्याकाळी आम्ही आलो ना मग घेऊन जाता येईल ना.
अरे सांग तिला जरा.
जातो ना मी.
घरात तरी गोळ्या आहेत का?
अहो येडे झाले का हो तुम्ही? आणि नाही तर ना मी सांगते, आपल्या जो असं बाहेर निघायचं असलं ना काहीतरी कामाला तर यांचं काम तर असंच असतंय, कामाचं आजारी पडायचं. काम धंदे केलं ना, हातपाय चांगले चालवले ना, आजारी पडत नाही माणूस. पण नाही, आपल्याला या बेडवर पडून राहायचं, चोवीस तास नाही झोपलेलाच राहतो माणूस.
अगं सुनबाई काय बी कसं तोंडाला येईल तसं बोलतीस. अगं आजारी माणसाने कामाला जायचं वय, तुला तरी पटतंय का बोलायचं?
अहो काय घे कसं, अहो ते नीट तरी कधी राहतात काय म्हणतो, बरं बारा महिने दिसते आजारीच पडेल राहते. कधी आठवलं का याच्या खाली आले म्हणून बेडच्या खाली?
अरे जोवर जोवर दुखत नव्हतं तोवर केलंच ना रे काम मी.
अगं पण आता वय झालंय त्यांचं.
आता आजारी पडलो त्यात माझा काय दोष आहे?
ये बघा, मला बाकीचं काय माहित नाही, आपण आत्ताच जायचंय. माझ्या घरचे नाव ठेवतात मला माहिती का, कधी तुम्ही कार्यक्रम आहे तिथे नाही, काय तिथे नाही लागणार तिथे नाही, मग आपण काय करायचं? काय मग यांचंच पाहत बसायचं का? काय माझ्या घरचे आहे का नाही?
बरं आई, तिकडून कार्यक्रम म्हणून येतो, तिकडून आले की मग दवाखान्यात नेतो.
हा
अरे लय दुखतंय, अरे तू तर नको असं करू.
हाय पण आता ही ऐका ना, आता मग मी तरी काय करू?
हे बघा, त्यांना संध्याकाळी नेऊ, संध्याकाळी नेऊ. हे बघा, घरात एखादी गोळी असेल ना ती द्या त्यांना. आपलं तर अख्खं आयुष्य चाललं यांच्या दुखणं काढण्यात. आपल्याला काही पाहुणे रावळे आहे का नाही? माझ्या घरच्या सारखं सारखं तेच तेच बोलत राहतात. आता कवर तेच ऐकायचं मी? हे बघा, मला बाकीचं काय माहित नाही, मी पुढे चालले. तुम्हाला यायचंय का नाही? यायचं का नाही ते माहित नाही. मी तिथं थांबते, लगेच आले पाहिजे तुम्ही मागं. नुसतं आई बापाचं कौतुक लागत.
बरं आई, मी काय करतो, कार्यक्रमाला लवकर येतो. आता तू घरातली गोळी दी आणि संध्याकाळी आले की मग दवाखान्यात घेऊन जातो मी. हा
अरे पण आहे का घरात गोळी आहे का?
अरे बस संध्याकाळी तर लवकर येशील का नाही?
हा येईल.
बघ असल्या का ते गोळी घरात तर खातो आणि झोपतो.
बर तुम्ही आराम करा, बघते मी. बरं वाटतंय का हो?
अरे नाही ना, लय त्रास होतोय बघ, काय कर.
गोळीने बी फरक पडला नाही का?
नाही ना पडला. एक काम कर अरे, तू त्या पोरीला तरी बोलव, काहीतरी करल ती. हम्म? काही खरं नाही बघ माझं, नाही तर.
बर.
बघ फोन कर लवकर बोलवते. हम्म. हम्म.
हॅलो,
हॅलो आई.
अगं येतीस का जरा घरी?
का ग, काय झालं?
अगं बा बाबाची तब्येत खराब झाली अगं, बरंच वाटत नाही त्यांना.
अगं
तुझ्या भावाला म्हण, अगं त्याला म्हणलं पण तुझी भाऊजाई घेऊन गेली बघ, कुठं काही कार्यक्रम आहे त्यांच्या पाहुण्यात.
मग दादा असेल की घरी? हिला ना वेळेवरच सुचतं बर का.
अगं त्यांना गोळी दिली पण काही बरं वाटेना.
निघ.
येतेस का तू जरा? जावयांना पण घेऊन ये ना.
हा बरोबर चालतं, येतो आम्ही दोघे पण.
लव लवकर ये जरा.
हा हा, काळजी करू नको, आम्ही लगेच येतो.
हा.
काय म्हणले रे पोरगी?
येते येते, सांगितलंय मी जावयांना पण घेऊन ये म्हणून.
हा ना, लई त्रास होतोय आता, दमच निघाला.
चला.
अहो आली बघा पोरगी आली.
अहो बाबा,
बरे आहेत ना?
काय झालं?
आलीस का? अगं लई त्रास होतोय आता, पोराला सांगितलं तर नाही घेऊन नेलं दवाखान्यात.
अगं रात्रीपासून बाबांना बरं नाही.
अहो
रात्री पण गोळ्या दिल्या आणि त्याला सकाळी म्हटलं सकाळी तरी दवाखान्यात ने, पण तो तिच्या मागच गेला बघ.
लई त्रास होतोय बघ मला.
नको काळजी करू, मी बोलेल त्याच्याशी.
शांत शांत
अहो आपण आहे ना लवकरात लवकर हॉस्पिटलला घेऊन जाऊ.
एक काम करतो, आम्ही दवाखान्यात नेतो त्यांना.
हा हा आई तू
शांत.
लई
काळजी करू नको, चला. आणि इतका उशीर करतात होय? कालच बोलायचं त्याला, कालपासून बरं नाही तर.
चला रे म्हणलं, नाही ऐकलं.
अगं सांगितलं त्याला, पण तो ऐकल तेव्हा ना. सकाळी पण म्हटलं पण तो निघून गेला.
दादा ना
अरे तुम्ही बोलण्यात येऊ नका घालू त्यांना, चला तसंच घेऊ, चल चल
जाऊ दे, चला चला चला. हो हो उठा बरं, चला.
चला सावकाश पाहिजे खाली, सावकाश हळूच
चल.
आई तू थांब घरी, चल.
हळू हळू हळू.
एवढा त्रास होतो तुझ्या भावाला, थोडं तरी कळाय नको कर.
बोलणं केलं पाहिजे त्याच्याशीच. चला. हं. व्यवस्थित व्यवस्थित चल.
हे, कुठे गेली आई? नाना कुठे इथं?
नानांना दवाखान्यात नेले.
कुणी
कुणी म्हणजे मीच याला फोन केला होता. अरे तू गेल्यावर किती तब्येत बिघडली त्यांची.
आहे का आता आम्ही म्हणलो होतो ना संध्याकाळी आल्यावर घेऊन जातो म्हणून, पण मग कशाला उगाचच बोलायचं तुम्ही त्यांना?
म्हणजे मी तुम्ही येऊस तर वाट बघायची होती त्यांची, अजून तब्येत बिघडायची.
अहो पण आम्ही नेणार होतो ना, म्हणलो होतो घरात गोळ्या तेवढं द्या म्हणून.
मग हे वेळ आहे तुमची यायची, किती वेळ झाला रे?
नेणार तर होतोच ना आल्याच्या नंतर, काय बोलवायची गरज आहे का?
दवाखान्यात नेले पण काय सांगतात डॉक्टर, याची चिंता लागली बघ मला. पण तुला काळजी नाही रे बापाची. अरे तू लहान होता, तुला थोडंसं रे दुखायला लागलं, थोडा ताप आला तर तो माणूस रात्र रात्रभर जागायचा, पण त्याची तुला थोडी पण जाण राहिली नाही. अरे किती काबड कष्ट करून तुला शिकवले, एवढं मोठं केलंय, पण त्या बापाची तुला थोडी सुद्धा किंमत नाही बघ.
न- नको लय काळजी करू, सगळं बरं असेल त्यांचं.
काय बरं असन, मला तर कस तरी व्हायला लागले. अरे माशासारखा तर पडायला लागला होता तुझा बाप, म्हणून मी फोन करून बोलून घेतलं जावयांना.
चला तुम्ही टायमाला आले बाबा, नाही तर मला तर वाटलं मी जातोच काही ना आता. लई त्रास झाला हो.
अहो असं बोलू नका बाबा.
मग आता काय करते पोराच्या भरोश्यावर.
चला चला व्यवस्थित
आलंय वाटतं.
चला.
चालेल.
राम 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 राम.
बसा.
बस ना ना
अरे राम.
कुठं गेला होता रे तू?
बरं वाटते ना?
हो आता
ते बहिणीचं तिच्या डोळ्या जेवणात तिकडे गेलतो.
अरे तुला आहे का अक्कल काही? बाप इथं आजारी पडलाय आणि तू गेला बाहेर फिरायला?
त्याला आता काल दवाखान्यातून आणलं होतं की मी.
कालच दवाखाना. काय बोलला तू त्यांना? गोळ्या खा आणि आराम करा.
गोळ्या का
गोळ्यावर जगतं का माणूस?
अहो ताई, आम्ही नेणारच होतो तिकडून जाऊन आल्यावर.
हाताबाहेर गेल्यावर तब्येत.
आपण गोळ्या दिल्या होत्या ना त्यांना.
अगं पण गोळ्याने होतंय का? हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे वेळच्या वेळेला. का आज तब्येत खराब झाली आणि उद्या घेऊन जाणार? आणि काय रे तुला कळत नाही का कोणत्या गोष्टीला इम्पॉर्टंट दिलं पाहिजे? हा
कालच नेलतं आणि कार्यक्रम होता म्हणून आज गेलो मग तिकडे. मग आता काय
नाही नाही, तुला सांभाळणं होत नसेल ना आम्ही घेऊन जातो. काय हो, तू राह इथं एकटा बायकोसोबत, आई बाबा माझ्यासोबत राहतील.
नाही मी समजतोय की
अरे काय सांभाळतोय तू? एक फोन केला नसता त्यांनी तर आज काय झालं असतं त्यांचं? हा,
अरे लई त्रास होतो तुम्हाला, काय सांगायचं तुला? हं? नाही फोन करत ना तर खरंच काहीतरी झालं असतं बघ माझं.
वेळेवर ना आलेत ते म्हणून सगळं झालंय. मी एकटी.
आम्हाला बी काम होती, आम्ही काम सोडूनच आलोय. एवढं नको बायकोचं ऐकत जाऊ तू.
न- मी पण काम सोडून जातो, पण कार्यक्रम होता म्हणून.
आणि बरं का ताई, जरा आहे ना सासू सासऱ्यांना वागणूक देण्याआधी आहे ना आपला आईबाप बी त्यांच्या जागी ठेवून बघा. उद्या तुझ्या वडिलांचं दुखायला लागलं असतं आणि तुझ्या वहिनीने असं केलं असतं तर जमलं असतं का तुला? होय.
अहो आम्ही स्वतःच्या लेकरा इतकं जीव लावितो. हम्म
अहो म्हणूनच म्हणूनच अशी डोक्यावर बसलीये माहितीये का?
आता काय सांगायचं पा हो, ह्या ह्या गोड्याला कळा नको का? एवढा त्रास होतोय बापाला.
हा बरोबर बोललात, ह्याला कळत नाही ना म्हणून ती जास्तीच करते अजून.
हम्म
अरे ताई मी दवाखान्यात नेत नाही असं आहे का?
दरवेळेस आहे, दरवेळेस त्यांना बरं नसलं ना की तुम्ही जाता बाहेर फिरायला आणि त्यांच्याकडे कोण लक्ष देणार?
फिराय का गेलतो, कार्यक्रम होता म्हणून गेलतो रे.
नको सांगू.
अरे मला दवाखान्यात तिथं दवाखान्यात ऍडमिट करून मी तुम्हाला पुढे जाता आलं असतं. माझ्यापाशी बसाच असं काही थांबाच नाही ना.
आई पुढे आणि असं केलं ना मी खरं सांगून ठेवते, तुम्हाला इथं अजिबात ठेवणार नाही.
चालते.
आणि थोडीफार जाणीव ठेवा, यांनी इतके दिवस कष्ट केले, मेहनत केली म्हणून तुम्हाला हे घरदार आहे, शेतीवाडी आहे, नाही तर काय खाल्लं असतं तुम्ही? तुझ्या बापाने बी तुला हित देता नाही ना, यांची शेतीन घरदार बघून दिलंय. हा ह्यो काय देख ना दिवा नाही याच्याकडे बघून द्यायला. बरं का आता मामा, तब्येतीची काळजी घ्या जरा.
हो
काय ले नका रानात इकडं तिकडं फिरत बसू.
नाही आता नाही होतच नाही काय.
आणि तू पण हे त्यांना रानात काम नको करून दे आता. काय झालं, रिटायर झालं ती.
नाही आता नाही राहणार काम करून देत.
हा, आणि जरा लक्ष द्यावं काय त्यांच्यावर बी. अहो त्यांनी आपल्यासाठी केलेलं काढायचं म्हणलं ना, लिहायला कागद आणि पेन पुरायचं नाही.
हा
काय सांगण्यासारख्या नसतात प्रत्येक गोष्टी, त्यामुळे आपलं समजून घ्यायचं काही. हा
चालते,
काय करताय मग, थांबताय की जाताय?
चहा पितून जातो.
नाही नाही जेवण करून जा आता.
नाही आता चहा पिला मग निघतो आम्ही बरं का. अहो आमची कामं आम्ही टाकून आलो तशीच. हा चालतंय, उद्या चहा त्यांचा निवांत.
हम्म.